जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अगदी अशा पारंपरिक रेसिपीसोबत आली आहे, जी की माझी आजी ना, आजी मम्मी म्हणा सगळेच बनवत आहेत पहिल्यापासून. तर कुरडई ना गावोगावी बनवली जाते. कोणी रव्याची बनवतो, कोणी गव्हाची बनवतं. तर आमच्याकडे ना गव्हाच्या कुरडया ना दरवर्षी बनवल्या जातात. तर ह्या वर्षी आम्ही काही बनवलं नाही, पण मामीने दिलेत आमच्या आवर्जून. कोणीतरी देतं किंवा आम्ही तरी घरी बनवतो. त्याच्याशिवाय आमचं तळणीचा पदार्थ म्हणजे मेन तळणीचा पदार्थ हाच आहे आमच्या घरात, तो म्हणजे कुरडई आणि पापड. तर कुरडयाची भाजी खूप जास्त छान लागते. प्रत्येक ठिकाणी म्हणजे गावोगावी तरी ही भाजी बनवली जाते. शहरातलं काही मला एवढी ना माहिती नाही आहे. आणि आमच्या घरी देखील ही भाजी ना म्हणजे आवर्जून बनवली जाते आठवड्यातून एकदा तरी. खूप जास्त टेस्टी लागते, बनवायला सोपी आहे, खायला अगदी छान लागते. तर म्हटलं चला आज बनवते तर तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करावी. तर चला जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, कुरडईची भाजी करण्यासाठी ना मी इथे 5 ते 6 कुरडया ना 15 ते 20 मिनिटापूर्वीच भिजत घातले. तर ही गव्हाची कुरडई आहे, आपल्याला मॅक्सिमम 25 ते 30 मिनिटं तरी ह्याला पाण्यात भिजत घालायचं आहे, तेव्हाच ही जाऊन नरम होते. आणि जर रव्याची कुरडई असेल तर अगदी 10 मिनिटं भिजत घाला, नाही तर ना जास्त भिजली का पण भाजी चांगली होत नाही. तर अजून आता ह्याला 20 मिनिटं झाले, अजून मी 10 मिनिटं ठेवणार आहे. तोपर्यंत आपण बाकीची भाजी करायला घेऊया. तरी कुरडईची भाजी करण्यासाठी सगळ्यात आधी तर आपला पॅन गरम करून घ्यायचं आहे छान. आणि त्याच्यात इथे 2 ते 3 चमचे तेल ॲड करते मी. 5 ते 6 कुरड्यांसाठी एवढं इनफ आहे. जास्त कुरडई असतील तर तुम्ही जास्त ॲड करू शकता. आता जिरं टाकायचं ह्याच्यामध्ये अर्धा चमचा, चांगलं फुलू द्यायचं आहे जिरं, मोहरी सॉरी. त्यानंतर जिरं टाकायचं आहे, ते देखील फुललं की इथे मी 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतले, त्यासुद्धा ॲड केलेत मी इथे. आणि लसणाला थोडासा लालसर कलर आला की त्याच्यामध्ये ना एक बारीक चिरलेली हिरवी मिरची ॲड केली आहे मी. आणि आता ह्याच्यामध्ये मी इथे 2 बारीक चिरलेले कांदे सुद्धा ॲड करतेय. कांद्याला ना छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. हो म्हणजे ह्या रेसिपीसाठी ना कांदा जास्त कच्चाही ठेवायचा नाही किंवा जास्त तळायचाही नाहीये, because कच्चा ठेवला ना तर भाजीमध्ये कचकच लागतो आणि जर जास्त तळला तर मग भाजीची चवच पूर्ण चेंज होऊन जाते. तर आता आपला कांदा प्रॉपरली तळलेला आहे, त्याच्यात मी भिजवलेल्या कुरडया टाकतेय. हे बघा, पाणी गाळून टाकायचं पूर्ण व्यवस्थित असं.
तर आता ह्या कुरड्या टाकले, तर आता ना ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले देखील ॲड करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ मी अगदी थोडंसं ॲड करते because कुरडई बनवताना देखील आपण मीठ टाकतो त्याच्यामध्ये, सो थोडंसंच टाकायचं आहे. नंतर वाटलंच तर आपण ॲड ऑन करू शकतो. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि आमचा घरगुती मसाला 1 चमचा ॲड करते. जर तुम्हाला मसाल्याची नसेल बनवायची तर तुम्ही मिरचीची देखील बनवू शकता. जर तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, मी ती देखील पोस्ट करेन. तर हे बघा, हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवून अगदी थोडा वेळ शिजू द्यायची आहे बारीक गॅसवर भाजी, कारण ऑलरेडी कुरडई भिजलेली आहे तर शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. तर आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आता आणि 5 ते 7 मिनटं बारीक गॅसवर शिजवून घेऊया, मीडियम टू लो फ्लेमवर. 2-3 मिनिटांना झाकून ठेवल्यानंतर हे बघा भाजी अशी काहीशी दिसते. तर ह्या भाजीत पाण्याचा वापर मी करणार नाहीये, अगदी थोडासा ना शिंतोडा मारायचा ह्याच्यावर, मिक्स करायची आणि परत झाकून ठेवायची. आता हिला शिजत आली आहे भाजी, अजून 3-4 मिनिटं आपण शिजवून घेऊया. तर आपली भाजी तर तयार आहे. कोथिंबीर टाकूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया ही भाजी. दिसते की नाही भन्नाट एकदम. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात अशी तयार होणारी आपली कुरडईची भाजी तयार आहे आणि बघू शकता किती मस्त दिसते, अगदी चमचमीत आणि कमी वेळात पण होते, त्यातल्या त्यात खायला सुद्धा खूप छान लागते. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील ना तर मसाल्याऐवजी 1-2 मिरचीचा वापर करा, छान लागते. किंवा जरा तुम्हाला तिखट खायची असेल तर अशी देखील बनवू शकता. हे बघा ना कसली दिसतीये भारी. तर घरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.